नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. पत्रकार सागर गरड यांची युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड. Barshi पत्रकार क्षेत्रातील संघटनात्मक व उल्लेखनीय कार्याबद्दल सागर गरड यांची युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश रामराव कचकलवार यांनी दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी नियुक्तीपत्र देऊन संघटनेच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केली आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना येणाऱ्या अडचणींची त्यांना जाण असून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करतील अशी आशा राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश रामराव कचकलवार यांनी व्यक्त केली. पत्रकार सागर गरड यांनी दैनिक पुण्यनगरी, दैनिक संचार, जनता न्यूज 24च्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांना न्याय मिळवून देण्याचे कार्य ते गेल्या 15 वर्षापासून करत आहेत. सागर गरड यांच्या निवडीचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार राजेंद्र राऊत, माननीय आमदार दिलीप सोपल, भाऊसाहेब आंधळकर, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागर सुरवसे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष संदीप मठपती, Barshi तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण आवारे तसेच पत्रकार, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले. युवा ग्रामीण पत्रकार संघ हा सर्वाधिक सभासद असलेला पत्रकार संघ आहे. पत्रकाराला न्याय व हक्कासाठी सामाजिक प्रगतीकरिता सदैव कटिबद्ध असलेला संघ म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघाने आपली ओळख निर्माण केली आहे.